आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर चोवीस तारखेला म्हणजे रविवारी आलेली आहे होळी आणि होळीनंतर आलेली आहे धुलिवंदन. तर होळी दहनानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी घरी घेऊन यायची आहे ही राख आणि ही राख घरी घेऊन आल्यानंतर आपल्या घराला कधीच इडा पिडा करणी बाधा नजरदोष असेल किंवा बाहेरची बाधा असेल, भूतप्रेत असेल, ते कोणत्याही लागणार नाही. सर्व घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य दूर होईल आणि आपल्या घराची प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, ही राख कोणत्या ठिकाणी ठेवायची आहे, त्यात आपल्याला कोणतीही एक वस्तू टाकायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचा बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिलं देखील विसरू नका. तर होळीच्या राखेने काही चमत्कारी उपाय होतात. प्रत्येक फाल्गुन पौर्णिमेस आपण होळी दहन करतो आणि त्या दिवशी होळी जाळली जाते व त्याची शेवटी जी राख असते या राखेचे काही आपण उपाय जर केले, ज्योतिषशास्त्रामध्ये असे अनेक काही उपाय सांगितलेले आहे. मानवी जीवनातील अनेक समस्या दूर करण्यासाठी, मुक्ती मिळवण्यासाठी याचे अनेक उपाय केले जातात. तर ते कोणते उपाय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला बघा काय करायचं आहे, आपल्याला होळी आपण ज्या दिवशी पेटवणार आहोत चोवीस तारखेला आणि पंचवीस तारखेला धुलिवंदन आहे, तर सकाळी आपण काय करायचं आहे, तिथे गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि होळीला हळदी कुंकू लावून नमस्कार करायचा आहे आणि ती राख आपल्याला उचलायची आहे. उचलून आणल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, उचलून आणलं की आपल्याला आपण एखाद्या घमेल्यामध्ये टोपामध्ये आणायची आहे. ती राख कचरामध्ये इकडे तिकडे न टाकून देता आपण ती राख काय करायची आहे, आपल्या झाडांमध्ये कुंडीमध्ये टाकायची आहे. तर आपल्याला बघा आपल्याला ती राख घरी आणायची आहे. घरी आणल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ती राख घरी आणल्यानंतर आपल्याला एखादा लाल कपडा घ्यायचा आहे. लाल कपडा घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडेसे मीठ टाकायचे आहे. मीठ टाकल्यानंतर थोडीशी राई असे हे मिक्स करून आपल्या घराजवळ किंवा आपण एखाद्या कोपऱ्यामध्ये वरती बांधून ठेवायचं आहे. आपल्या स्वतःजवळ जरी ठेवलं तरीही बघा आपल्याला जे भूतप्रेत आहे, नजरदोष आहे, करणीबाधा आहे या सर्वांमधून सुटका होते. आपल्यावर खूप वाईट लोक टपलेले असतात, तर त्यासाठी आपण आपली त्यातून सुटका व्हावी, आपल्याला कोणतीच बाधा होऊ नये म्हणून आपण अशा प्रकारे ती राख आणून आपण काय करायचं आहे, ती एखाद्या लाल कपड्यामध्ये घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये थोडी राई असते म्हणजे जी मोहरी असते पिवळी किंवा आपण मसाल्यात वापरतो ती ती मोहरी टाकून आपण ते आपल्या पुडी बांधून खिशामध्ये किंवा लाल कपड्यामध्ये बांधून खिशात आणि घरात आपण वरती टांगून ठेवू ठेव ठेवू शकतो. अशाने भूत प्रेत नजर दोष करणी बाधा होत नाही, त्यातून सर्व अडचणी दूर होतात. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे अजून आपल्याला काय उपाय करायचे आहे बघा, आपल्याला कडुलिंबामध्ये काही ग्रहदोष असतील म्हणजे आपल्या कुंडलीमध्ये काही जर ग्रहदोष असतील तर त्यामुळे सातत्याने तुमच्या जीवनामध्ये काही ना काही अडचणी संकट येत असतील तर अशा वेळी होलिका दहनाची राख असेल ती थंड झाल्यानंतर घरी घेऊन यावी, त्यात थोडेसे पाणी मिसळावे आणि हे असे राख मिश्रित पाणी उद्या शिवलिंगावरती चढवावे. अशी मान्यता आहे की ओम नमः शिवाय ते चढवल्यानंतर आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि शिवलिंगावरती अर्पण करणे त्या व्यक्तीच्या परिवारामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते असं देखील म्हटलं जातं. त्याच कुटुंबामध्ये येणाऱ्या समस्या दूर होतात, स समस्या नाहीशा होतात असं देखील म्हटलं जातं. तर अजून असा एक उपाय करायचा आहे की लोकांच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर झाला आहे आणि ज्या कर्जमुक्त होत नाही तर अशा व्यक्तींनी होलिका दहनाच्या रात्री भगवान श्री विष्णूंच्या नरसिंह अवताराचे ध्यान करावे. भगवान नरसिंहाची पूजा केल्यानंतर मोठ्या मोठ्या कर्ज उतरते, सोबत आर्थिक लाभ देखील होतात. जर नोकरीमध्ये काही समस्या येत असतील तर तुम्ही काय करायचं आहे, अशा वेळी या समस्येतून मुक्ती मिळवण्यासाठी एक आपल्याला साबूत नारळ घ्यायचा, त्यात वरील शेंडी काढून आपल्याला म्हणजे शेंडी काढायची नाही आहे आणि हा जो नारळ आहे तो स्वतःच्या डोक्यावरून सात वेळा आपण उतरवायचा आहे. त्यानंतर आपल्या इष्टदेवतेचे ध्यान करून पेटत्या होळीमध्ये हा नारळ जर अर्पण केला तरी देखील आपल्या सर्व नोकरी संदर्भातल्या समस्या दूर होतात. घरामध्ये सतत एखादी व्यक्ती जर आजारी पडत असेल तर होळीच्या राखीचा एक उपाय आपण तो करायचा आहे. लहान मुलं सतत आजारी पडत असेल किंवा मोठे व्यक्ती आजारी पडत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, धनानंतर राख श ते विझवल्यानंतर गार झाल्यानंतर थोडं आपल्याला घ्यायचे आहे आणि ती राख आपल्याला घेतल्यानंतर ती राख आपल्याला आजारी व्यक्तीवरून थोडीशी शिक शिंपडायची आहे. अगदी थोडीशी राख आपण आजारी व्यक्तींवर टाकायची आहे आणि ही राख टाकल्यानंतर आपण बघा नक्कीच त्यांचे सर्व आजार दूर होतील. अगदी छोटासा उपाय हा आहे, मात्र त्यामुळे घरातील मोठ्या मोठ्या आजारातून दूर होते. जर तुमच्या घरावर सातत्याने संकट येत असतील तर आपली ही होळीची राख आपण घरात घेऊन यावी, एका काचेच्या डब्यात ठेवावी, नंतर त्यात थोडे खडे मीठ थोडे टाकावे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. तर आपण बघा काचेचे भांडे असेल तर त्यात ठेवा, नाही तर तुम्ही काय करायचं आहे, लाल कपडा मी सांगितल्याप्रमाणे तो घ्यायचा आहे. त्यामध्ये ती राख टाकून थोडे खडे मीठ थोडे टाकायचे आहे आणि मोहरी टाकायची आहे आणि आपण ते एखाद्या घरातील वरच्या कोपऱ्यामध्ये बांधून ठेवायचं आहे किंवा तुम्ही काचेच्या बरणीत ठेवलेलं असेल तर स म्हणजे चांगल्या जागी स्वच्छ जागी ही आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आपल्या घरातील सर्व नकारात्मक शक्ती घरात घरातून दूर होते, घरात सुख समृद्धी नांदू लागते. तर अशा हा उपाय आपल्याला करायचा आहे. अशा ठिकाणी ही राख आपल्याला ठेवायची आहे. नक्कीच असं केल्याने आपल्या घरातील सर्व इडापिडा दूर होईल आणि घरामध्ये सकारात्मकता गोष्टी घडेल आणि घरामध्ये कधीच कशाची कमतरता भासणार नाही. असं म्हटलं जातं की होळी का केली जाते, सत्याचा विजय आणि वाईटाचा नाश यासाठी होळी ही केली जाते. त्यामुळे आपण ह्या होळीची राख आपल्या घरामध्ये नक्कीच ठेवायची आहे. आपल्या घराला भूत प्रेत लागणार नाही, करणी बाधा होणार नाही, कुणाचा नजरदोष असेल ते देखील लागणार नाही. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि होळीच्या दिवशी बघा, एखाद्या महिलेला मासिक धर्म जर आलेला असेल तर तिने होळीला स्पर्श करू नये. नैवेद्यासाठी जो स्वयंपाक करणार आहोत तो देखील करायचा नाहीये. नवग्रह म्हणजे ज्यांना कुणाला नवग्रहाचा त्रास असेल तर त्यांनी होळीची राख आहे ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ केली तरी देखील त्यांचा तो त्रास दूर होऊ शकतो. त्यासाठी तुम्ही हे सुद्धा करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही महादेवाच्या पिंडीवर तुम्ही ही राख पाण्यामध्ये मिक्स करून लावली तरी देखील तुमच्या सर्व अडचणीतून सुटका होईल. तर आपल्याला बघा असा हा उपाय, अशी ही राख या ठिकाणी ठेवायची आहे. नक्कीच आयुष्यातील प्रत्येक विघ्न आपल्या आयुष्यात विवाह जमत नसेल, संकट विघ्न बाधा होत असेल, आजारपण होत असेल किंवा घरामध्ये भूत प्रेत करणी बाधा नजरदोष असेल त्या सर्व अडचणी दूर होतील. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.